सर्वांना नमस्कार. मी सौ सुचेता राजपूत, mumbai अंधेरी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्ये नमः. श्री गुरुभ्यो नमः. सर्वदेवेभ्यो नमो नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणताक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ॐ सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर maharaj की जय. जगद्गुरु तुकाराम maharaj की जय. सब संतन की जय. तर आज कीर्तन विश्वाच्या माध्यमातून आज कथाकार प्रशिक्षण या अभ्यासक्रमाच्या निमित्ताने आज मला इथे बोलण्याची 10 मिनटं बोलण्याची जी संधी उपलब्ध झाली म्हणून मी कीर्तन विश्वाच्या संपूर्ण टीमचे आभार व्यक्त करते. तसेच या कथेमध्ये आम्हाला मार्गदर्शन करणारे गुरुवर्य डॉक्टर charudattaaphale आणि वेगवेगळ्या कथांसाठी मार्गदर्शन करणारे लाभलेले मार्गदर्शक या सर्वांचे मी आभार व्यक्त करते. सर्वांना प्रणाम करते. सर्व श्रोतेगणांना नमस्कार करते आणि मी एक 10 मिनिटाची एक छोटीशी कथा मी तुम्हाला सांगते. तर आज मी तुम्हाला भागवत कथेचं थोडक्यात महत्त्व, भागवत कथेबद्दलची माहिती आणि भागवत कथेमध्ये कथेतली एक छोटीशी कथा मी तुम्हाला 10 मिनिटात सांगणार आहे. तर माझी विनंती आहे तुम्ही सगळ्यांनी ती श्रवण करावी. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये 18 महापुराणांपैकी एक आहे श्रीमद महाभागवत पुराण. त्यालाच आपण भागवत कथा असं म्हणतो. तर या भागवत कथेची रचना महर्षी वेदव्यास यांनी केलेली आहे आणि या भागवत कथेचं उद्दिष्ट म्हणजे भक्तीचा प्रसार करून लोकांना मुक्ती मार्गापर्यंत नेणं हा आहे. तर थोडक्यात भागवत कथेचं महत्त्व सांगायचं म्हटलं तर भागवत कथा सांगणे आणि ऐकणे हा केवळ धार्मिक विधी नसून तो एक सांस्कृतिक, नैतिक आणि आध्यात्मिकतेचा भाग आहे. या भागवत कथेमध्ये श्रीकृष्णांच्या बालकथा, श्रीकृष्णांच्या लीला आणि भक्तांच्या कथा सांगितलेल्या आहेत. भक्तांच्या कथांमधून भक्तीचा महिमा स्पष्ट होतो आणि भक्तीचं पुनरुज्जीवन म्हणजे ज्ञान वैराग्य याला नवीन चैतन्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि मी असं म्हणेल की ह्या क्लासमध्ये म्हणजे कथाकार प्रशिक्षण अभ्यासक्रम करून माझ्यामध्ये सुद्धा ती भक्तीची पुनर्स्थापना झालेली आहे आणि म्हणूनच मी तुमच्यासमोर उभी आहे. तर ही भागवत कथेमध्ये केवळ फक्त बालकृष्णांच्या लीला आणि भक्तांच्या कथा ह्या ऐकल्याने भक्तांच्या मनामध्ये श्रद्धा, भक्ती, त्याग निर्माण होतो, अहंकार नाहीसा होतो, भक्तांच्या मनाला शांती लाभते, समाधान लाभतं आणि त्यांची आत्मशुद्धी होते. त्यांच्यामध्ये सात्विक विचार त्यांच्यामध्ये यायला लागतात, अहंकार नाहीसा होतो. या भागवत कथेमध्ये ज्या कथा आहेत, मग उदाहरणार्थ त्याच्यामध्ये राजा हरिश्चंद्राची कथा असेल, ध्रुव बाळाची कथा असेल, अशा वेगवेगळ्या कथांमधून नैतिकतेचा आदर्श प्रस्थापित झालेला आहे. आणि या भागवत कथा ऐकल्याने चारित्र्याचा दोष दूर होऊन व्यक्ती चांगल्या सद्वर्तनाकडे वृद्धिंगत होतो. तर ह्या भागवत कथेमध्ये गोपालकृष्णांच्या बाललीला, त्यांची भारतातील भूमिका, गीतेतील उपदेश, कर्मयोग, ज्ञानयोग यासारखे अहंकार, ज्ञान, वैराग्य याचं महत्त्व भक्तांना स्पष्ट होतं. तर मी आता तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते. ती कथा म्हणजे भगवान विष्णूंचा वराह अवतार आणि हिरण्याक्षाचा वध, ही कथा मी तुम्हाला सांगते. तर प्राचीन काळी दैत्यांचा राजा होता हिरण्याक्ष.
अतिशय बलाढ्य आणि अहंकारी होता. त्यांनी तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून वर प्राप्त करून घेतलं की त्याला कोणताही पशु, कुठलाही मनुष्य आणि कुठलाही देव त्याला मारू शकणार नाही. हे वरदान त्याने प्राप्त करून घेतलं आणि त्याने सगळीकडे उन्माद माजवायला सुरुवात केली. त्याने पृथ्वीला उचलून पाण्यामध्ये टाकून दिलं आणि मग ब्रह्मांडामध्ये भयंकर वातावरण निर्माण झालं. देव आणि ऋषी घाबरले आणि ते भगवान विष्णूंकडे त्यांनी शरणागती पत्करली आणि त्यावेळी भगवान विष्णूंनी त्यांना सर्व लोकांना वचन दिलं की मी तुमचं सर्वांचं रक्षण करेल असं वचन दिलं. आणि भगवान विष्णूंनी एक नवीन अवतार धारण केला, त्यालाच वराह अवतार असं म्हणतात. बोला वराह भगवान की जय, विष्णू भगवान की जय. तर हा वराह अवतार म्हणजे हा पर्वता एवढा मोठा होता आणि त्यांचं शरीर हे चमकदार आणि बलाढ्य विशाल होतं. भगवान विष्णूंनी सर्वप्रथम काय केलं तर त्यांनी समुद्रामध्ये उडी घेतली आणि समुद्रामध्ये त्यांनी पृथ्वीचा शोध घ्यायला सुरुवात केलं आणि समुद्राच्या तळाशी जाऊन त्यांनी पृथ्वीला बाहेर काढलं. त्यांनी आपल्या सुळ्यांच्या मदतीने पृथ्वीला जलाशयातून बाहेर काढलं आणि तिला सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवलं. आणि त्यानंतर त्यांनी हिरण्याक्षाला युद्धासाठी ललकारलं आणि मग प्रचंड संवार सुरू झाला, मोठ्या प्रमाणात युद्ध सुरू झालं आणि हिरण्याक्षाकडे जेवढे अस्त्र शस्त्र गदा जेवढी होती तेवढं त्याने भगवान विष्णूंवरती त्याने प्रतिहार त्याने भगवान विष्णूंकडे ते मारा केला आणि भगवान विष्णूंनी वराह अवताराने त्या प्रत्येक शस्त्राचा अस्त्राचा प्रतिकार केला आणि प्रचंड शक्ती त्यांनी एकवटली आणि आपल्या एका पायाच्या खाली त्या हिरण्याक्षाला दाबून ठेचून आपल्या सुळ्यांच्या मदतीने त्याचा वध केला. अशा पद्धतीने विष्णू भगवंतांनी वराह अवतार घेऊन या हिरण्याक्षाचा वध केला. या कथेमधून आपल्याला काय बोध प्राप्त होतो की हिरण्याक्षाला जी काही शक्ती प्राप्त झालेली होती त्याचा त्याला अहंकार झाला, त्याचा त्याने अधर्माने तो वागू लागला आणि त्याच्यामुळे त्याचा अहंकार हाच त्याचा विनाशाचं कारण ठरलं. हे एक आपल्याला समजतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा भक्तांवरती संकटावरती न्यायावरती जेव्हा संकटं येतात, धर्मावरती संकटं येतात, त्यावेळेला भगवान हे भक्तांच्या पाठीशी असतात आणि ते नेहमी अवतार घेत असतात. तर ह्या कथेमध्ये आपल्याला हे मिळतं की आपण नैतिकतेने वागलं पाहिजे, आपण धर्माचं पालन केलं पाहिजे, ही प्रेरणा आपल्याला या कथेमधून मिळते.
आणि 10 मिनटं असल्यामुळे कदाचित मी पटकन बोलली काय मला माहीत नाही, पण <laughs> तुम्ही सर्वांनी ही कथा ऐकून घेतली. मी आज तुम्हाला भागवत कथेबद्दल थोडक्यात माहिती सांगितली, भागवत कथेचं महत्त्व सांगितलं आणि हिरण्याक्षाचा वध, भगवान विष्णूंचा अवतार आणि हिरण्याक्षाचा वध कसा झाला ही कथा मी तुम्हाला सांगितली. मी सर्वांना सगळ्यात आधी तर मी देवाला प्रार्थना करेल की भगवंता, ही भागवत कथा ऐकण्याचं आणि ह्या कीर्तन विश्वाच्या माध्यमातून हा जो उपक्रम सुरू झालेला आहे या माध्यमातून आम्हाला महाभारत, रामायण, गणेश पुराण, हनुमान पुराण अशी वेगवेगळ्या कथा आम्ही निरंतर ऐकल्या आणि त्याच्याने आमच्या जीवनात जो बदल झाला तो मी शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. आणि आज मी कथाकार म्हणून मी पुढे किती कथा सांगेल हे मला माहीत नाही, परंतु भगवंताने मला एक कण का होईना मला संधी दिली, मी इथे उपलब्ध आहे आणि त्याचा मी भगवंताला खूप आभार व्यक्त करते. तुम्ही सर्वांनी ऐकून घेतलं म्हणून खूप खूप धन्यवाद. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारण.